नमस्कार मंडळी, आजचे पंचांग दिन विशेष सहा फेब्रुवारी शुक्रवार वीसशे सव्वीस या भागात आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज ज्येष्ठ गायिका, गानकोकिळा, भारतरत्न स्वर्गीय लता मंगेशकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या पावनस्मृतीस विनम्र अभिवादन. आजचं दिनाविशेष अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमन त्या वृक्षाला जो श्री दत्तांचा विसावा, भक्तीचा हा सुगंध साऱ्या जगात पसरावा. औदुंबर पंचमीच्या मनःपूर्वक शुभेच्छा. औदुंबर पंचमी निमित्त सर्व भक्तजनांना मंगलमय शुभेच्छा. आजच्या Aarogya Tips. देहात हिंग मिसळून खाण्याचे फायदे. हिंग आणि दही यांचे मिश्रण पचन संस्था सक्रिय करते. यामुळे पोटात होणारा गॅस, ब्लोटिंग आणि अपचन या समस्यांपासून त्वरित आराम मिळतो. जर पोटात पेटके येत असतील किंवा मुरडा मारत असेल तर दह्यात चिमूटभर हिंग टाकून खाल्ल्याने पोटदुखी शांत होते. चरबी कमी करण्यास आणि वजन नियंत्रित ठेवण्यास मदत होते. Panchang, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक सहा फेब्रुवारी वीसशे सव्वीस पंचांग काय दर्शवते ते बघूया. मास माघ तीन शुक्रवार, पक्ष कृष्ण, शक संवत एकोणीसशे सत्तेचाळ विश्वावसू. सूर्योदय सकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी. चंद्रराशी कन्या, तिथी पंचमी जी सकाळी एक वाजून अठरा मिनिटापर्यंत सात फेब्रुवारीपर्यंत राहील. नक्षत्र हस्त जे फेब्रुवारी सात पर्यंत सकाळी बारा वाजून तेवीस मिनिटापर्यंत राहील. चंद्रोदय रात्री दहा एक्केचाळीसला, अभिजित मुहूर्त दुपारी बा साडेबारा ते एक पंधरा, राहू काळ सकाळी अकरा सत्तावीस ते बारा त्रेपन्न पर्यंत, यमगंड दुपारी तीन त्रेचाळीस ते पाच नऊ पर्यंत. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी साडेपाच ते सहा वीस, विजय मुहूर्त दुपारी दोन शेहेचाळीस ते तीन बत्तीस, गोधुली मुहूर्त दुपार संध्याकाळी सहा एकतीस ते सहा सत्तावन्न. साधारण हे हीच वेळ असते या शुभ समयाची, थोडंफार एक दोन मिनिटं पुढे मागे होतात. अशुभ समय आधीच सांगितला. ऋतू शिशिर, अयन उत्तरायण, शूल दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळावे. माझे इतर व्हिडिओही आपण बघावे. हा महिन्याचा व्हिडिओ आहे, फेब्रुवारी महिन्याचा, जो मी इंग्लिश आणि मराठीमध्ये सगळ्या बारा राशींसाठी बनवलेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा, तुम्हाला फेब्रुवारी महिन्याबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. आपला दिवस अतिशय शुभ जावो. धन्यवाद. Thank you.